तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही पोस्ट केले मी. असंच म्हणजे झालं जरा ना मी असं रिलॅक्समध्ये होती, कारण मोबाईल पण नव्हतं घेऊ वाटत माझ्या हातामध्ये, नको वाटतं तेच तेच तेच, त्याच्यामुळे नको म्हटलं. आज आठ दिवस झाले त्या गोष्टीला. तर आठ दिवस आ काय येते, छी छी फेकून दे, तोंडात घालशील तू, दे इकडं, इकडं दे, इकडं फेकून देऊ. काय आहे ते? छी, काय करती? भाजी बनवली मला, भात. वाव, दाखव. भांडे कुंडे खेळती आणि बनवती काय पण आपलं. चहा बनवती मला, परत परत अजून भात बनवती, स्वयंपाक बनवती सगळ्या. हळूच पडशील. ही कडेल तिकडं हो, तिकडं सरक, तिकडं उशी घे, सरकव तिकडं. हा हा चम्मच खेळा आता, खेळा आता. का मी असं व्हिडिओ काढायला लागले ना, हे एक प्रॉब्लेम असतोय, नुसतं मध्ये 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 बोलायचं, त्याच्यामुळं मग प्रिशाला, प्रिशा आली ना मध्ये मध्ये, तिला मी बुकीत टेंगू देते. कसा देते टेंगू? असा देशील? देऊ बुकीत टेंगू? देऊ का? देऊ असा बुकीत टेंगू देऊ? देऊ बुकीत टेंगू? लगेच मग परेशान करत नाही मग ती बुकीत टेंगू दिल्यावर. होय, देऊ काय? काल प्रांजलला गिफ्ट भेटलं, काल शाळेतून सर्टिफिकेट भेटलं, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, आता दाखवलं तर छान होतं ना. तर मस्त खुश झाली, लय लय आनंदी झाली. ती बोलली मला गिफ्ट भेटलंय, गिफ्ट भेटलंय. मुलांना कसं असं काही पण भेटलं ना मग त्यांना आनंद होतो आणि शाळेत जायला एक उत्सुकता निर्माण होती. आणि तशीच ती शाळेत जायला म्हणजे आनंदी होती. आता रोज पहिले कंटाळा करायची, पण आता रोज आनंदाने ती शाळेत जाती. हाय का? दीदीला काय भेटलं? दीदीला काय भेटलं? काय? हा, काय भेटलं ग? चहा. छान आहे ते, तोंडात न घालू, शी असते ते. शी बा, शी. ते बोलता येत नाही पण नुसतं शायनिंग मारते बर का. होय प्रिशा, लय हुशार आहे पोरी दोन्ही पण, हाय का नाही बाळा? तू हुशार आहे, तू बाला आहे. दोघींचे एवढे झगडे होते, तेवढे झगडे तुम्हाला काय सांगू. हे तर एवढे एवढंच गुट्ट आहे बरं का, पण त्या प्रांजलला ते ब हे करते, फाईट फाईट करते प्रांजल दीदीला. दीदीला तू कशी फाईट देती? फाईट कशी देते दीदीला? अशी बुक्कीत फाईट कशी देती?
<laughs> होय बा, काय करता तू? तुझे दात दाखव, किडलेले दात दाखव. आता दात किडलेत रे एका पोरीचे दात. त्या दिवशी काय झालं सांगू का तुम्हाला? त्या दिवशी लॉलीपॉप आणलं बरं का, तिथले वेगळे लॉलीपॉप असतात बघा, बेकरीत भेटते ते. आणि आणलं खचक दिवशी असं तोडलं, तिच्या दातच अर्धाच तुटला. आहे का नाही? खाशील का आता ते लॉलीपॉप? आणू आणू लॉलीपॉप आणू, अजून आणू. मला कसं आहे सांगू का, मुलींच्या बाबतीत यांना जरी रडवलं तरी मीच म्हणजे नाही का, यांना रडलं तरी मला सगळं त्यांचं शांत म्हणजे नाही का हे करायचं. एखादं रुसल्यावर बघा, पोरी रुसल्यावर कसे असतात, वडिलांकडे जातात नाही का. मुलींचं आणि वडिलांचं प्रेमच वेगळं असतं आहे का नाही. तर आमचे पप्पा आमच्यासाठी लय करायचे बरं का. मी जशी लहान होते ना, तुम्हाला सांगते, मला प्रत्येक सणाला ड्रेस असायचा माझ्या पप्पांकडून, प्रत्येक म्हणजे प्रत्येक सणाला. आणि कोणता बड्डेला तर दरवर्षी माझा ड्रेस असायचा. तर मला ना माझ्या पप्पांचं प्रेम म्हणजे जेवढं भेटलंय ना म्हणजे नाही का, पण तसं ना म्हणजे मला नाही वाटत ह्या पोरींना म्हणजे नाही का भेटतंय म्हणून, खरंच नाही वाटत, शपथ नाही वाटत. पोरींनी माझं नुसतं गोड बोलून आणि हे बोलून आपण म्हणतो हा लय प्रेम आहे माझं, असं तसं कशाला म्हणजे. पण ही सत्य परिस्थिती बघ, तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही माहीत नाही. आई हाय जा बाहेर, आई गेली का बघ बरं मम्माकडं, मम्माकडे गेली का बघ बरं, दरवाजा लावून जा. थांब, दरवाजा लावला. तर मला वाटत नाही असं नाही का, आमच्या पप्पाने आम्हाला एवढं जीव लावलाय ना लहानपणापासून, लय प्रेम दिलं आम्हाला, खरंच लय प्रेम दिलं. आता पण आहे, सकाळ संध्याकाळ फोन असतोय, ताई जेवली का, ताई असं केलं का, ताई तसं केलं. मग मला ना असं वाटतं माझ्या पोरींबद्दल असं नाही का, नाही कुणी फक्त गोड बोलून चॉकलेट मग नाही, मला ते प्रेम दिसतच नाही, खरंच नाही. जर आता समजा आईने जर मुलाला ल रडवलं समजा काय, तर मुली कुठं जातात, आपल्या पप्पाकडे जातात, म्हणजे नाही का त्यांना असं वाटतं की कुणीतरी मनवावं. ये तर लय झालंय लय नाही ह्या बुट्ट्यामुळं ना, म्हणून हे बुट्ट आहे त्याच्यामुळं व्हिडिओ मला काढायला भेटत नाही, असं असतंय सारखं ना असा पसारा करून ठेवतो बेडवर. हे बघा कोणी ठेवले भांडे, कुणी काढले असले भांडे. तर ना परवाचीच गोष्ट आहे बरं का, तुम्हाला परवाची गोष्ट आहे बरं का, प्रांजलना अशी रडत होती बरं का, मी तिला ओरडले आणि ती रडत होती. मी नाही ओरडले, म्हणजे कसं आता प्रेशाच्या त्या दोघीचे झगडे झाले ना, तर आपण नाही का कुणाला मग जास्त हे करतो की मोठ्या मुलालाच हे करतो, रागवतो. तर ती रुसली होती. तर ना मी ना गेले नंतर माझ्या कामाला बरं का, ती अशी तिथं रडत कोपऱ्यात उभा रडत होती. तर ना मग मी परत आले ना आता ना, ते बघा मला ना असं ना लगेच मला ना असं इमोशनल होते मी, कारण तो दिवस आणि ते हा गप ना प्रिशा हा बुम बुम. तर ना मला ना असं नाही का कुणीच ती रुस रडत होती, रुसली होती. मग म्हणजे एक नाही का वडील असून असं तिकडं तोंड करून मोबाईल बघत बसले, पण तिला असं नाही का विचारलं नाही ती का रडते. मला ते खूप वाईट वाटतं, खरंच लय वाईट वाटतं. चला जाऊ द्या, तो विषय नाही. तर मीच आले नंतर तिला जवळ घेतलं, तिला मनवलं का रडते म्हणून. तर चला आता आम्हाला जायचं ताईंकडे, एवढा पसारा आवडते. आणि आज शनिवारी तर प्रांजलची लवकर शाळा सुटणार आहे, तर लवकर दुपारची सुट्टी तीन वाजता ना सुट्टी शाळा तिची. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा थांब, आले आले.